नमस्कार, आज आपण तोंडाची चव वाढवणारं झणझणीत चविष्ट हिरवी मिरचीचं कांद्याचं पिठलं पाहणार आहोत. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळेला झटपट होणारं काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. तर त्यासाठी हे हिरवी मिरचीचं झणझणीत कांद्याचं पिठलं खूप टेस्टी मस्त लागतं. तर गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत देखील हे पिठलं खाण्यासाठी खूप मस्त लागतं. तर हे झणझणीत कांद्याचं पिठलं कसं करायचं चला पाहूयात. तर सगळ्यात प्रथम कांद्याच्या पिठल्यासाठी वाटण तयार करायचं आहे. तर इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सहा ते सात लसूण पाकळ्या घेऊन आपल्याला याचं बारीक वाटण तयार करायचं आहे. तर साधारण या पद्धतीने आपण हिरवी मिरची व लसूण बारीक करून घेतलेलं आहे.
तर पिठलं हे अगदी सहज
कुणीही पटकन करू शकतं, असं झटपट होणारं हे पिठलं आहे. तर गॅसवरती कढाई गरम करत ठेवलेली आहे आणि कढाई गरम झालं की यामध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे आणि तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये पाच ते सहा लसूण मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहे, तर ते घातलेले आहेत. आणि इथे आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायचा आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि त्याचबरोबर मी ते अगदी बारीक चिरला एक कांदा घेतलेला आहे, तर तो देखील घालायचा आहे. तर कांदा आणि लसूण छान फ्राय होऊ द्यायचा आहे, अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे.
आणि कांद्याचा कच्चापणा गेला, लाल कलर
आलं की हे पिठलं खाण्यासाठी खूप टेस्टी लागतं. तर यामध्येच आपल्याला आता हिरवी मिरचीचं वाटण घालायचं आहे. तर लसूण व हिरवी मिरचीचं जे वाटण तयार केलेलं होतं तर ते साधारण एक चमचा झालेला आहे, तर ते वाटण यामध्ये घालायचं आहे. आणि यामध्येच आता आपल्याला पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित काही सेकंद आपल्याला हे सर्व फोडणी परतून घ्यायची आहे. आणि यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण केलेलं होतं तर त्यामध्येच आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालून ते पाणी आपल्याला या फोडणीमध्ये घालायचं आहे आणि पुन्हा आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. तर साधारण एक ग्लास पाणी या ठिकाणी मी घातलेलं आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. तर ह्या पाण्याला आपल्याला अजिबात उकळी येऊ द्यायची नाही आहे. जर उकळी आल्यानंतर आपण पीठ घातलं तर त्याच्या गठळ्या राहू शकतात, तर त्यासाठीच पाणी चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. तर पीठ असं भुरभुरून घालून मग आपल्याला उलटण्याच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने हे पीठ त्यामध्ये हटून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या गठळ्या अजिबात होणार नाही. तर त्यासाठीच आपल्याला पाण्याला अजिबात उकळी येऊ द्यायची नाही आहे. अगदी चांगलं गरम पाणी झालं की आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित पीठ आपलं मिक्स होईल आणि अजिबात त्याच्या गठळ्या देखील राहणार नाही. तर तुम्हाला पाहिजे तसं घट्ट किंवा पातळ हे पिठलं तुम्ही ठेवू शकता. तर साधारण मीडियम हे पिठलं ठेवलं तर छान लागतं. तर थोड्याफार गठळ्या जर असतील तर आपण पळीच्या साहाय्याने त्या फोडून घेऊयात.
तर छान आपल्या ह्या गठळ्या फुटलेल्या आहेत, जास्त गठळ्या अजिबात ह्या पिठल्यामध्ये झालेल्या नाही आहेत. तर यावरती आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर गरमागरम हे पिठलं आपलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर तुम्ही गरम ज्वारीची भाकरी किंवा भातासोबत देखील हे पिठलं खाऊ शकतात, खूप टेस्टी आणि मस्त लागतं. तर तुम्हाला जर हे पिठलं जास्त घट्ट हवं असेल तर तुम्ही यामध्ये पीठ आणखीन घालू शकतात आणि मीडियम ठेवायचं असेल तर असंच तुम्ही ठेवू शकतात. तर आता हे पिठलं आपण सर्व करून घेऊयात. तर टेस्टी झणझणीत असं कांद्याचं हिरवी मिरचीचं पिठलं तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. आवडल्यास या पद्धतीने करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनल जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. तर आता पिठलं आपण सर्व करून घेऊयात. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.